नंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, हे चौघेजण टेरेसवरती ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळत असतात. पार्थचा नंबर झालेला असतो. आता बॉटल फिरवताना नंदिनीचा नंबर आलेला असतो आणि नंदिनीवरती राज्य येतो. पार्थ म्हणतो की आता तुमची बारी आहे असं म्हणून तो खूप खुश होतो. तो जीवाला म्हणतो की अरे नंदिनी तुझी बायको आहे, तूच हिला प्रश्न विचार बाबा, आता ट्रूथ देणार आहेस की डेअर देणार आहेस? जीवाला असं विचारल्यामुळे त्याला काहीच सांगता येत नाही. तो ऑलरेडी खूप गोंधळलेला असतो आणि तो शांत बसतो. पार्थ म्हणतो, एक ना तुझी बायको आहे ना, लोकांना एवढं घाबरवतोयस, आता तुझ्या बायकोला तूच विचार की मग. पार्थ स्वतःच म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्हाला काहीतरी आवडतं ना, असंच काहीतरी जीवासाठी तुम्ही करा. नंदिनी म्हणते, म्हणजे नक्की काय करायचं आहे? काव्या आता रागातच जीवाकडे पाहत असते. पार्थ म्हणतो, माझ्या जीवाला ना कविता खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही जीवासाठी एक छानशी कविता करून दाखवा. त्याचा एक मित्र होता कविराज नावाचा. काव्या आणि जीवा एकमेकांकडे पाहतात. काव्या विचारते, हो का, आता नाही आहे का मग तो कविराज कविता करणारा जीवासाठी? जीवा काहीच उत्तर देत नाही. नंदिनीला विचारतो ट्रूथ की डेअर. नंदिनी म्हणते, ॲक्च्युली योगायोग तरी काय आहे पाहना, मी आत्ताच काव्याला सांगितलं होतं की छोटीशी कविता मी तुमच्यासाठी केलेली आहे. पार्थ म्हणतो, ठीक आहे, तुम्ही कविता म्हणून दाखवा असं म्हणते. त्यानंतर आपल्याला पाहायला भेटतंय की नंदिनीला प्रोत्साहन देत असतात. कविता तिने जी केलेली असते ती म्हणायला सुरुवात करते. जीवाकडे अगदी प्रेमाने पाहते आणि म्हणते की तिची कविता आता सुरू होत आहे. माझं प्रेम वेडं तुझं प्रेम थोडं, माझं प्रेम वेडं तुझं प्रेम थोडं, सुटेल का कधी आपल्या नात्यांचं कोडं, तुझी गाणी मोठी माझी गाणी मोठी, आणि सुटेल का कधी आपल्या नात्यातील गाठी. तेव्हा नंदिनीने खूपच छान जीवासाठी कविता केलेली असते. जीवा आता काव्याकडे पाहतो, नंदिनी पुन्हा जीवाकडे पाहते आणि प्रेमाने पाहतच म्हणते की माझं पाऊल पुढे तुझं पाऊल मागे, गुंतू नको देऊत आपल्या संसाराचे धागे, आपल्यातलं अंतर गळून पडू दे, तुझ्या प्रश्नांना मिळो माझ्या उत्तराचं अंतर, माझं प्रेम वेडं आणि तुझं प्रेम थोडं, आणि सुटेल का कधी आपल्या नादांचं कोडं. अशी छानशी कविता नंदिनीने जीवासाठी बड्डेसाठी सरप्राईज दिलेली असते. त्यामुळे जेव्हा तिच्याकडे पाहतो, काव्या रागाने जीवाकडे पाहत असते आणि काव्या ही खूप मोठे डोळे करून जीवाकडे न रागाने पाहत असते. आपल्याला पाहायला भेटतं की नंदिनी खूप इमोशनल झालेली असते. सगळ्या भावना तिने ह्यातून व्यक्त केलेल्या असतात.